नमस्ते. <clears throat> कधी कधी आयुष्यात ना काहूर उठतं, काहूर उठतं विचारांचं, एक निगेटिव्हिटीचं, सगळं काही चुकीचं आठवत राहतं की आत्तापर्यंत मी काय केलं, कोणासाठी केलं, मला काय मिळालं यातून, मला माझ्यावर कुणी किती अन्याय केले किंवा मी एखाद्याला किती सहन केलं किंवा एखाद्याला किती समजून घेतलं तरी मला हेच माझ्या वाट्याला का वगैरे असं बरंच काही काही ते प्रश्न येत असतात. फार वाईट वाटत असतं आणि म्हणजे उगीचच असं मूड स्विंग्स झाल्यासारखं फार रडायला वगैरे येतं किंवा असं हळवं हळवं व्हायला होतं. अशा वेळी काय करायचं, म्हणजे चूक तर आपली नसतेच ऑब्वियसली. आपण जे सरळ मार्गी असतात त्रास त्यांनाच होतो, जे ज्यांना विचार करायचीच नाही आहे ते त्यांना त्रास होण्याचा संबंधच काय, जे विचार करतात त्यांनाच त्रास होणार. सो मग अशा वेळी काय करायचं माहिती आहे का, शांत राहायचं, शांत राहायचं. खूप रडायला आलं खूप रडून घ्यायचं, इतकं रडायचं इतकं रडायचं, मन मोकळे होईपर्यंत रडायचं. रडा, रड जेव्हा तुला रडायला येईल, पण मन मोकळं करायला कुठे जायचं नाही, नेव्हर. तुमच्या मनात येणाऱ्या दुःखाच्या भावनेला तेवढा 5 मिनिटाचा राग, 10 मिनिटाचा राग तेवढाच असतो. पण ज्याचा राग आला आहे, जिचा राग आला आहे, तो त्या 10 मिनिटानंतर तुम्ही तो विसरून जाता. पण तुम्ही ज्यांना शेअर केला असतो त्यांचे तो आयुष्यभर लक्षात राहतो. तो राग तुम्ही तो पास ऑन केलेला असतो. So best way is that जेव्हा तुम्हाला असा भयान राग येतो, तुम्ही तो फटफट फटफट लिहून काढा आणि लिहिल्यानंतर परत ते वाचा. आणि जी चूक मी केली ती तर तुम्ही पुढं करू नका. लिहिल्यानंतर ते वाचा आणि वाचून झाल्यावर ते जाळून टाका. मी साठवत गेले, सो ते निगेटिव्हिटी राहत गेली माझ्या लाईफमध्ये. सो जेव्हा मी ते सगळं काढलं आणि जाळून टाकलं, that time ती सगळी निगेटिव्हिटी संपली लाईफमधली. सो की जेव्हा तुम्हाला असं खूप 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 असं एकटं वाटेल किंवा ते फार इमोशन्स तुमच्या अनावर होतात, so the best way is मनसोक्त रडा. काही काही फरक पडत नाही. मनसोक्त रडा, एक पेज घ्या, पेन घ्या, ते सगळं खरखर खर लिहून काढा आणि नंतर परत ते वाचा. रडत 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 तुम्ही ते वाचता, नंतर ते जाळून टाका. इतकं डोकं शांत होतं ना. आणि मग फक्त स्वतःच छानपैकी उठा, फ्रेश व्हा, मस्त आवरा स्वतःचं, मस्तपैकी कुठेतरी फिरायला जा, काहीतरी बाहेरचं खा, काही होत नाही. जाड झाले तर मी किती जाड झाली आहे बघा, डुमडुम किती जाड होतंय, होऊ दे, काय व्हायचे ते होऊ दे, जग इकडचं इकडं होऊ दे, स्वतःसाठी जग, स्वतःसाठी जगा. तू जाड हो, तू लुकडी हो, तू अशी हो, तू तशी हो, तू कशीही हो, हे लाईफ परत नाही.
बस, सगळ्यांसाठी सगळं केलं, मग परत त्रास होतो. त्यापेक्षा त्रास होतोय ना, मग आता तू ठरवलेस ना स्वतःसाठी जगायचं, मग जग. परत परत त्या आठवणी कशाला, परत परत ते अनुभव कशाला? ज्याला जसं वागायचं तसं ते वागत राहतं. तुला कळलंय ना आता तुला तुझं लाईफ जगायचं. जेंट्स असो लेडीज असो, तुम्हाला कळलंय ना आता की नाही मला कुठंतरी आता मी हे सगळं थांबवून मी चांगल्या पॉझिटिव्हिटी गोष्टींकडे चाललोय, मी पॉझिटिव्ह गोष्टींकडे चाललोय, तर मला फक्त पॉझिटिव्ह गोष्टीच पाहायच्या. मी जर सतत पास्ट बघत राहिले, पास्ट बघत राहिले, मला सतत ते आठवत राहिलं, तर कधीही माझं पाऊल पुढे जाऊ शकत नाही. त्यासाठी उपाय काय? फक्त पॉझिटिव्हिटीमध्येच राहणे. तुम्ही फक्त आनंदाची गाणी ऐका, फक्त इन्स्पायरेशनल सॉंगच ऐका तुम्ही, इतका लाईफमध्ये परिणाम होतो. मी लग्नाच्या आधी मला आवडायची कोणती माहिती आहे का गाणी, ठरलेली ती गाणी फक्त ठराविक, ते चिंगारी कोई भडके, ते एक गाणं, ते गाणे खूप अवेट आहेत. अशी आणखी ती बरीच गाणी आहेत बघा की काय मैं तुमसे अजीब दास्तां है, ते एक गाणं. आणि अजून अशी जी रडकी रडकी आठवणीने गाणी आहेत ना, ती जास्त ऐका. आता मी ती गाणी विसरायले. पण जेव्हा एका टप्प्यावर पण हां, नशीब माझं की मी अभंग पण बरेच ऐकले, त्यामुळे पॉझिटिव्हिटी जरी हे मायनस पॉईंट्स होते, पण पॉझिटिव्हिटी अशी होती की छान छान अभंग, छान छान प्रार्थना म्हणालेल्या आहेत. मग स्वतः म्हणायचो आम्ही, ते स्कूलमध्ये पुढे असायचो आम्हीच, असले आवाज तरी पण आम्ही पुढे असायचो. सो कुठेतरी बॅलन्स होता, त्यामुळं तरुण गेले. मग पण जेव्हा हे प्रकर्षानं कळलं की नाही, निगेटिव्हिटी नाही ऐकायची आपल्याला, सो मग तेव्हा त्या पॉईंटनंतर फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह, आणि खरंच लाईफमध्ये चेंज झाला होतो. मनाला तुम्ही फक्त सांगा. अजून तुम्हाला सांगते, जी पॉझिटिव्हिटी वाढवायची आहे ना, तुम्ही हनुमान चाळीसा ऐका, हातावर पाणी घ्या, संकल्प करा, हनुमान चाळीसा घ्या, तुम्ही तुमची जे श्रद्धास्थान आहे, स्वामी समर्थांचं घ्या, जय जय रघुवीर समर्थांचं घ्या, कोणाचंही घ्या, तुमच्या श्रद्धास्थानासाठी पाणी हातावर घ्या, थोडं नामस्मरण करा मनात आणि संकल्प करा, रामकृष्ण आणि विठ्ठलाचं करा, कुणाचंही करा, आणि तुम्ही ते स्मरण करा की मी हा संकल्प करतोय, आजपासून मी एवढे दिवस, 7 दिवस, 21 दिवस, कितीही जे काय तुम्हाला इंट्युशन तुमची जी येईल त्याच्यानुसार ते करा आणि तो संकल्प मी आता हे करण्याचा संकल्प सोडत आहे, असा संकल्प, त्याला म्हणतात संकल्प. तो संकल्प केल्यानंतर तुम्ही तुमचं ते तेवढे दिवस तो तुम्ही जो ठरवलेला गॅट आहे तो ठरवा, तो सतत तोच म्हणा, ते फील करा, फील करा की माझं होतंय ते. हे एक गोष्ट झाली संकल्पाची. तुम्ही लाईफमध्ये चेंजेस यायला सुरुवात होतात, तुम्ही तो ऑब्झर्व करा आणि तुम्ही तो फील करा. पॉझिटिव्हिटीचे व्हिडिओ तर बरेच मिळून जातात आपल्याला. अजून तुम्हाला एक एक्सपिरियन्स मला शेअर करायला आवडेल.
की जेव्हा आपण आरशात बघून विचार करतो, तो एक पॉझिटिव्हिटीचा रोल मोठा होऊ शकतो आपल्या लाईफमध्ये. की प्रत्यक्ष घटना घडली असं व्हिज्युअलाइज करा तुम्ही. व्हिज्युअलाइज कराल तेव्हा तुम्हाला ती स्वप्न आपलीशी वाटतात आणि ती स्वप्न पूर्ण करायला तुम्हाला एक म्हणजे बघा आता म्हणजे एखाद्याचा आपला हात दुखत असतो. बघा आता हात असं फार दुखतोय, उचला जात नाही, काही नाही, पण अचानक तेव्हाच असं सडन काहीतरी घडतं की आपल्यालाही कळत नाही. म्हणजे एकदा मला असं झालं होतं की सोम जवळ होता माझ्या आणि ती एक ती पालसारखं असं पालीसारखाच जीव होता तो आणि मी खूप घाबरते, म्हणजे मी खूप खूप लहान होता तो. मी लिटरली ती पाल अशी धुडकून लावली. म्हणजे मला नंतर मी शॉक झाले की मी असं होतं जेव्हा आपलं मनाला ॲक्टिवेट आपण करतो ना, म्हणजे त्या क्षणाला काय गरजेचं आहे हे जेव्हा जास्त ॲक्शन काही करण्याआधीच ती ॲक्शन घडलेली सुद्धा असते. ॲज लाईक that आत्ता तुम्हाला जे निगेटिव्हिटी आलेली आहे, जे मनात दुःखाचं सावट आलेलं आहे, त्या मनाला सवय लावा, उत्तर शोधायची सवय लावा. मला आता कुठलंही टेन्शन आलं, काय झालं, म्हणजे इतकी सवय लागली त्या मेंदूला की ठीक आहे, म्हणजे आला ना प्रसंग, हा ठीक आहे, आता पुढं काय करायचं. म्हणजे कधीही सवय अशी ठेवायची, एक तर प्रसंग नाही आले पाहिजेत, बट ठीक आहे, कर्म धर्म संयोगानं काय असेल ते प्रसंग समजा आले, ह्या क्षणापासून मागं काय घडलं बघायचं, जाणीव झाली ना ते परत नाही करायचं. आणि दुसरी गोष्ट, ह्यातून बाहेर पडण्यासाठी काय करता येईल का ते बघत राहायचं, एवढंच करता येतं, ते आपल्या नक्कीच हातात असतं. हा एक मुद्दा खूप छान आहे. अजून तुम्हाला एक गंमत सांगू का आणि मनातली गोष्ट सांगते. म्हणजे तुम्ही म्हणाल ही खूपच अध्यात्म श्रद्धा वगैरे असं म्हणते, पण ते गरजेचं आहे. आणि कारण मी तेव्हा तुम्हाला बोलले ना, आम्ही ट्रिप ह्याला गेलो होतो ऑफिसच्या कामासाठी, पूजेसाठी, तेव्हा काही एक स्टाफ होता आमचा, यंग स्टाफ होता, त्यांची चर्चा झाली होती. म्हणजे ह्या जनरेशनला सुद्धा शांतीची गरज आहे. सो जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रश्न पडत असतो तेव्हा तेव्हा जर तुम्ही मनातून विचारलं, निसर्ग म्हणा, देव म्हणा, कोण तुम्ही ज्याला मानतायत म्हणा, तुम्हाला उत्तर मिळत असतं. घ्या पुस्तक, घ्या एखादं हातात, तुम्ही जे बघताय तो प्रश्न माना आणि उगीच म्हणा मला याचं उत्तर मिळते का, ते पुस्तक उघडा, सहज जिथं बोट ठेवायची तिथं बोट ठेवल्यानंतर डोळे उघडा, तुम्हाला आसपास मार्ग तरी मिळालेला असेल. मी माझा हा प्रयोग सततचा आहे आणि योगायोगानं मला तसं ॲन्सर मिळत जातं. म्हणजे निसर्गात मला चालताना देव देव असा प्रत्यक्ष स्वतः येत नाही, कुठं चालताना कोणतरी उत्तर देतं, मग ते माझ्या प्रश्नाचं उत्तर असतं. म्हणजे कुठंतरी तुमची अटॅचमेंट, कुठंतरी तुमचं हे चालू असतं. कुठंही तुम्हाला कोणत्या बामणाकडे जायची गरज नसते. सॉरी, म्हणजे ते ब्राह्मण जातीबद्दल मला काही बोलायचं नाही, आपण एक बोली भाषेत असतं. ह्यांच्याकडे जातो आम्ही, ते स्वामी बघतात, ते बघतात वगैरे. तर असं काही नाही की गरजच लागत नाही की कुठलं ते धर्मशास्त्र बघत बसण्याची गरज लागत नाही. इथं धर्म आणि इथं शास्त्र. तुम्ही सरळ मार्गी हवा, तुमच्या कर्तव्यात तुम्ही योग्य हवा, तुम्हाला निसर्गातून उत्तर मिळत राहतं. आणि मला नक्की सांगा, सबस्क्राईब नक्की करा. असे खूप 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 एक्सपिरियन्स शेअर करणारे. आणि असं नाही की मला कोणीतरी मोठं व्हायचं आहे, तर खूप जणांचा बरंच काही आपण फायदा घेऊ शकतो एखाद्याच्या एक्सपिरियन्सचा. तर तो फायदा घ्यावा, द्यावा, द्यावा आणि घ्यावा. तर अनुभव शेअर केल्याने ज्ञान वाढतं आणि जे ज्ञान आहे ते ज्ञान तुम्हाला द्यायला काहीच हरकत नाही आहे. ज्यांना सतत कफाचा त्रास होत असतो, म्हणजे मला होतो, मी कफ प्रवृत्ती, पित्त प्रवृत्ती, कफ प्रवृत्ती आणि वात प्रवृत्ती. तर कफ प्रवृत्तीचे जे लोक आहेत, सर्दी झाली किंवा सर्दी होऊ नये म्हणून ब्रश केल्यानंतर फक्त कोमट पाणी प्यायची सवय ठेवा, वर्षानुवर्ष ती सवय. तर मला सर्दी झाली आहे ना, तहान लागली की तेवढंच ग्लासभर पाणी मी गरम करते आणि तेवढंच पिते. हा घरगुती उपाय आहे, कुठं शोध लागलेला उपाय माझ्याकडे नाही आहे. धन्यवाद. Good night.